नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की सरसकट कर्जमाफी झाली होती पहिल्यांदा मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये आणि त्यावेळेला सत्तर हजार कोटीची कर्ज माफ झाली होती. त्यामध्ये विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा समावेश होता. पण त्यातल्या काही बातम्यांनी राष्ट्रीय बातम्या झाल्या त्यातल्या काही गोष्टींच्या आणि त्या हेडलाईन्स झाल्या. त्या अशा होत्या की या सरसकट कर्जमाफीचा लाभ आमदार, खासदार, त्यासोबतच काही अधिकारी, काही इंडस्ट्रियलिस्ट आणि काही उच्चभ्रू लोकांनी सुद्धा घेतला. आता तो लाभ मिळाल्यामुळं खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे किंवा खऱ्या अर्थानं जे शेतकरी गरजू आहेत ते यापासून वंचित राहिले का? तर ते वंचित राहिले नाहीत. पण सरकारचा जो पैसा आहे, जो इतर चांगल्या कामावरती खर्च झाला असता किंवा होऊ शकला असता किंवा इतर योजनांमध्ये लागला असता, तो पैसा सुद्धा या उच्चभ्रू लोकांना, ज्यांना गरजही नाहीये अशा लोकांपर्यंत पोहोचला. मग अशा योजनांचं करायचं काय? तर त्यासाठी डॉक्टर shrikant bhartiya यांनी एक शक्कल लढवली आणि त्यांनी अखेर हा पैसा परत सरकारला मिळू शकतो याची एक तजवीज केलेली आहे. नेमकं काय केलंय त्यांनी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. डॉक्टर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. ॲक्च्युअली हे ॲक्च्युअली प्रकरण काय पहिल्यांदा समजून सांगा, कारण महाराष्ट्राला हे प्रकरणच माहीत नाही की हे नेमकं आहे काय.
मला आठवतं की मी सहा सात महिन्यापूर्वी माझ्या गावी गेलो होतो खेड्यावरती.
कुठलं गाव व्यवस्थित, कारण आपल्याला एकदम निवांत सांगायचं नाही.
अच्छा, अमरावती जिल्ह्यामध्ये सातपुड्याच्या पायथ्याशी अगदी मध्ये एकदम छोटंसं गाव आहे कुऱ्हा नावाचं, आणि तिथे माझी आठ एकर शेती आहे, कोरडवाहू शेती आहे. ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस आमचं एकत्र कुटुंब आहे एकोणतीस जणांचं. माझा सात नंबरचा भाऊ आहे, तो शेती पाहतो. तर मी घरी गेल्यावर तो मला असं म्हणाला की दादा, आपल्याला बँकेमध्ये तीस हजार रुपयाची मिळकत आली आहे. म्हटलं कशाची मिळकत आहे? तो म्हटला सोयाबीनचं नुकसान झालं आहे ना, तर त्याचं अनुदान आलं आहे. हे म्हटल्यानंतर मी थोडासा अस्वस्थ झालो, कारण मी आमदार झालो होतो. मला क्षणभर असं वाटतं की आपण आमदार झालो आहे आणि जर आपण आमदार झालो आहे तर आपण अशा प्रकारची सबसिडी घेतली पाहिजे का? आतापर्यंत ठीक होतं, म्हणून मी त्याला असं म्हटलं की सबसिडी सरकारला परत कर.
अच्छा,
तो म्हटला ठीक आहे, कारण त्यालाही हे माहीत नव्हतं. मी तीन दिवस गावी होतो, तो दुसऱ्या दिवशी तहसीलदाराला भेटला. तो म्हटला नाही, अशी काही परत नाही करतायत. मग मी ज्या बँकेत आलो तो बँकेच्या मॅनेजरला फोन केला की मी पत्र देतोय, हे पैसे परत पाठव. तो म्हटला साहेब अशी परत पाठवण्याची पद्धतच नाही आहे. मग मी असा विचार केला की परत पाठवण्याची पद्धत नाही असं असू शकत नाही, म्हणून मी त्यावेळेस अमरावती जिल्ह्याच्या कलेक्टर होत्या त्यांना रीतसर एक पत्र दिलं की माझी आठ एकर शेती आहे आणि मी जोपर्यंत आमदार आहे तोपर्यंत मला अशा प्रकारचं कुठलंच नुकसान भरपाईचं अनुदान नको, हे मी गिव्ह it up करत आहे.
बहुधा त्यांना अशा प्रकारचं पत्र पहिल्यांदाच आलं असेल
ते म्हणाला ना,
आणि त्यांनी फार स्पष्ट बोलून सुद्धा दाखवलं की इस टाइप का पत्र मुझे पहली बार आया है, इसलिए एक तो मुझे समझ में ही नहीं आ रहा है इसका करना क्या है. मैं बोला इसे ऊपर भेज दो, ये पैसे मुझे नहीं चाहिए. त्याच्यावर ते असं म्हणाल्या की आपके जानकारी के लिए बता दूं कि इस प्रकार की कोई भी सिस्टम यह गवर्नमेंट के मैकेनिज्म में नहीं है,
म्हणजे फक्त लेना बँक आहे, देना बँक नाही.
देना बैंक नहीं है. आणि जिनकी ताकद है वो सोचता भी है तो दे नहीं सकता. मग मी मागच्या अधिवेशनामध्ये या विषयामध्ये एक लक्षवेधी लावली आणि मी लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारला असं म्हटलं की या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची दातृत्व शक्ती मोठी आहे, टेस्टेड आहे. ज्यावेळेस मोदीजींनी अपील केलं की गॅसची सबसिडी सोडा, महाराष्ट्रात हजारो लोकांनी, लाखो लोकांनी सबसिडी सोडली आहे. याचा अर्थ असा की जर जेन्युइन अपील असेल तर लोक आपली सबसिडी सोडतात. आणि हाच धागा मी मनाशी पकडून असं लक्षवेधीमध्ये मांडलं की ज्यांना ज्यांना असं वाटतं, ज्यांची ज्यांची क्षमता आहे की आपण हे गिव्ह it up करू शकतो, त्यांना ही सिस्टीम सरकारनी, प्रशासनाने टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि माननीय अर्थमंत्री अजितदादांनी यावर उत्तर दिलं की आम्ही दोन महिन्यामध्ये हे सगळं पूर्ण करू. आणि मला सांगताना अत्यंत आनंद होतो की Maharashtra is the first state in the nation की ज्या राज्यानी कुठल्याही सामान्य माणसाला असं वाटतं की मला आलेलं अनुदान मी समाजाच्या भल्यासाठी परत करू शकतो, आता ती संधी, ती उपलब्धता महाराष्ट्र शासनाने करून दिलेली आहे. त्या प्रकारचा जी आर काल इथे महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे.
अच्छा
अशा हा हा जी आर आहे आणि या जी आरमध्ये उल्लेख आहे की महा डी बी टी पोर्टलवर कार्यान्वित असलेल्या सर्व पासष्ट योजनांमध्ये तसेच भविष्यात महा डी बी टी पोर्टलवर कार्यान्वित होणाऱ्या सर्व योजनांकरता गिव्ह it up subsidy याचा पर्याय, याचं बटन उपलब्ध आहे.
अच्छा, हा जी आर पण आहे तुमच्या हातामध्ये.
ते प्रेस केल्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी कम्युनिकेट केलं केलं की मग आपल्याला आपली सबसिडी परत करता येईल.
अच्छा, हा एक म्हणजे खूपच मला असं वाटतंय की कौतुकास्पद उपक्रम आहे किंवा कौतुकास्पद बाब आहे की कुठल्या तरी एखाद्या आमदाराला असं वाटावं की आपण ही सबसिडी आलेली परत करावी. कारण आत्ता गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये जेवढे राज्यकर्ते महाराष्ट्रानं बघितले त्यातल्या कुठल्याही राज्यकर्त्यातल्या एकाही आमदाराने, खासदाराने, मंत्र्याने कुवत असतानाही त्यांना असं कधीही वाटलं नाही की आपण अशा पद्धतीचं काम करावं. किंबहुना जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचं अनुदान आलं त्यावेळेला ते अनुदान स्वीकारलं, पण ते अनुदान कधी परत करावं असं वाटलं नाही. असं का वाटलं की आपण हे नाही घ्यायला पाहिजे आणि याची आपल्याला आवश्यकता नाही आहे हे तर मान्य आहे, पण नाही घ्यायला पाहिजे असं का वाटलं? काय काय फरक पडला असं तीस हजार रुपये आले असते तर?
अभिजितजी, मला खूप वेळा असं वाटतं की बहुधा मलाच एकट्याला वाटलं असेल असं नाही वाटत, कदाचित याच्या अगोदरच्या अनेक राजकारण्यांना वाटलं असू शकतं.
तुम्ही फार मॉडेस्ट होत आहे, तुम्ही तुमच्या सगळ्या जमातीला आपलं सांभाळून घेताय, बाकी काही नाही.
आणि केवळ राजकारण्यांनाच नाही पण समाजामध्ये अशी कित्येक माणसं आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, तुमच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहेत, इंडस्ट्री क्षेत्रामध्ये आहेत, की जे आपलं देतात, त्यांची ओंजळी भरली असते, थोडी रीती करतात. हा संस्काराचा भाग आहे असं मला वाटतं. तुम्ही जिथपर्यंत माझा व्यक्तिगत विचाराल तर माझं घर वारकरी संप्रदायाचं घर आहे, माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे, त्यामुळे याची दानं देगा देवा तुझा विसर न व्हा म्हणत म्हणत आम्ही लहानाचे मोठे झालो आणि सार्वजनिक जीवनामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहोत. त्यामुळे स्वाभाविकपणे तदीयाय कार्याय बद्धाकटयम करत आमचं सोशल पॉलिटिकल अपब्रिंगिंग झालेलं आहे. त्यात भाजपमध्ये आलो, विद्यार्थी परिषदचं मी सहा वर्ष प्रचारक म्हणून काम केलेलं आहे. मी आसाम, मिझोराम, नागालँडमध्ये काम केलं. मी अडीच वर्ष नक्षलवादी भागामध्ये काम केलं. केवळ मी एकटा नाही आहे याच्यामध्ये. मला खूप वेळा असं वाटतं की एखाद्या माणसाला एखादी गोष्ट सुचते ना, ती कलेक्टिव्ह एफर्ट्सचा ब्रिंगिंग इफेक्ट असतो तो. त्या माणसाला ते सुचण्यासाठी हजारो लोकांनी त्याच्याशी कनेक्ट झालेलं असतं. याच्यात मी हा माझा मुळीच दावा नाही की हा केवळ माझं मला सुचलं असं, अनेक लोकांना सुचलं असेल कदाचित, मला ती संधी मिळाली की मी लोकांसमोर ते मांडलं पाहिजे. आता याच्यातला पुढचा भाग नक्कीच आहे की अशी संधी तर उपलब्ध करून दिली आहे, लोकांनी प्रतिसाद दिला पाहिजे.
आता दुसरा भाग त्यातला आहे की मला विचारायचं आहे ॲक्च्युली की ज्या वेळेला तुम्ही हे विधानसभेत बोललात, विधान परिषदेमध्ये बोललात, विधान परिषदेमध्ये हा विषय मांडलात लक्षवेधीच्या रूपानं, आणि जेव्हा हे समोर आलं त्यावेळेला तुमच्या इतर सहकाऱ्यांची काय भावना होती, ते काय म्हणाले आणि अजितदादा काय म्हणाले, देवेंद्रजी काय म्हणाले?
अजितदादांनी कौतुक केलं सभागृहामध्ये की हे खरं आहे की अशा प्रकारची कुठलीच संधी उपलब्ध नव्हती आणि shrikant bhartiy यांनी अशा प्रकारचा विषय मांडल्यामुळे त्यांनी कौतुकही केलं. आणि मुख्य म्हणजे नुसतं कौतुक नाही केलं अजितदादांनी, तर हा विषय तडीस नेला, म्हणजे काल जी आर काढेपर्यंत तडीस नेला. देवेंद्रजींबद्दल तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल, तुम्ही देवेंद्रजींचं बघून घ्या की जेव्हा जेव्हा सबसिडीचा विषय आला त्यांनी त्यांनी इंडिव्हिज्युअल लेवलला त्यात त्यांचं नाव कधीच नव्हतं, म्हणजे अगोदरपासूनच. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे सगळ्यांना आनंद मिळाला. तर मी तुम्हाला माझा व्यक्तिगत अनुभव या विषयातला सांगतो. दोन व्यक्तिगत अनुभव आहे आणि दोन्ही अत्यंत आनंद देणारे आहे. तुम्हाला खरं सांगितलं पाहिजे तर हा विषय पहिल्यांदा इनिशिएट माझ्या मुलीने केला होता. ती ज्यावेळेस कॉलेजला ॲडमिशन घ्यायला गेली ऊर्जा भारतीय रुईया कॉलेजमध्ये, आणि ती रजिस्टर साहेबांना भेटायला गेली की मला लिस्टमध्ये नाव लागलं आहे, मला ॲडमिशन करायची आहे. तर त्यांनी सांगितलं की तुला चारशे साठ रुपये भरावं लागेल. तर म्हणे मला फी भरायची आहे पूर्ण.
तर ते म्हणले की नाही, मुलींना फ्री एज्युकेशन. ते म्हणले पण my mom and dad are able to pay the fee, then why should I take me, I want to pay the fee. Suhas Pednekar त्यावेळेस प्राचार्य होते तिथे. तर त्यांनी सांगितलं की बाबा ते पेडणेकर साहेबांना जाऊन भेटा. मग ती जाऊन भेटली की मला फी भरायची आहे पूर्ण. तर ती पेडणेकर सर म्हणले तुला फी नाही भरता येत कारण तुम्हाला एवढीच फी आहे. मग त्यावेळेस ती घरी आल्यावर म्हणला म्हणले की बाबा जर आपण फी भरू शकतो तर आपण का नाही फी भरली पाहिजे. आणि मग त्यावेळेस तिने माननीय विनोद तावडे शिक्षण मंत्री असताना पत्र दिलं होतं की I want to give it up my girls concession, पण ते समूह नंतर मटेरियलाइज नाही होऊ शकलं. तर खरं पाहिलं तर हा एक थोडासा पार्ट माझ्या डोक्यामध्ये होता. आणि आत्ता ज्यावेळेस मी पहिलं पत्र जिल्हा अधिकाऱ्यांना दिलं त्यावेळेस तिथले सी पी मला घरी एका कामाने भेटायला आले होते, ते पण मला म्हणाले की श्रीकांतजी हम दे सकते हैं. मी नागपूरला आलो, मला प्रवीण दटके म्हणाला की काल अमरावतीत पेपरला बातम्या आहे, माझ्यासमोर त्यांनी कलेक्टरला फोन केला प्रवीण दटकेनी की मलाही पण परत करायचं आहे. मला पूर्ण विश्वास आहे आपल्या इथलं जे सोशिओ अपब्रिंगिंग आहे ना ते ऑलवेज जॉय ऑफ गिव्हिंगचं आहे. संधी असावी लागते आणि प्रामाणिकता असावी लागते.
हे हे खूप म्हणजे उत्तम उदाहरण आहे ॲक्च्युली की मुली तसंही म्हणजे जगात बापाला कोण शिकवू शकतं तर फक्त मुलीच शिकवू शकतात, त्यामुळं ती ऊर्जाकडून हे तुम्हाला मिळालेली प्रेरणा आहे असं म्हण म्हणता येईल. मी विचारायला प्रश्न होता, तुमच्या सहकाऱ्यांची भावना विधान परिषदेतल्या सभेतल्या हा विषय मांडल्यानंतर काय होती?
खरं पाहिलं तर सगळे हा असे होते, ये क्या, हा काय काय प्रकार आहे हा. पण एक त्यातला पार्ट नक्कीच आहे की सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की हे केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला बरोबर हे पण सांगतो, कधी कधी कसं असतं माहिती आहे का की सरसकट तुम्ही फुटपट्टी नाही लावू शकत. मग क्षेत्र राजकारण असू दे, प्रेस असू दे, इंडस्ट्री असू दे, खूप राजकारणी आमदार खासदार असं की त्यांना खरंच गरज आहे ते नाही परत करू शकत, पण खूप आहेत ना की जे परत करू शकतात, पण त्यांना संधी उपलब्ध करून दिल्या जाऊ शकते. एक पात्र एक मात्र मला अभिजित या निमित्ताने नक्की सांगायचं आहे आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संबंधात एक विनंती पण करणार आहे की गिव्ह it अपच्या माध्यमातून निर्माण झालेला निधी हा तुम्ही कुठल्या कॉजसाठी खर्च करणार आहे हे जर सरकार सांगू शकलं तर अधिकाधिक लोक गिव्ह it up करतील. म्हणजे उदाहरणार्थ आता दुष्काळ पडणार आहे शंभर टक्के ज्या पद्धतीचं, तर दुष्काळ भागात काही विशिष्ट काम करण्यासाठी हा निधी वापरला जाऊ शकतो का, किंवा महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या मुलींच्या टॉयलेटसाठी वापरला जाऊ शकतो का, किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या अनाथालयांना चांगलं करण्यासाठी वापरला जाऊ शकतो का. असा कॉज जर दरवर्षी घोषित केला तर गिव्ह it up करण्यापाठीमागची प्रेरणा अधिक वाढू शकते.
खरं तर काही मुलाखती करताना स्वतःला सुद्धा काही गोष्टी आपल्याला सुद्धा शिकायला मिळतात पत्रकार म्हणून, आणि काही गोष्टींची प्रेरणा सुद्धा मिळते. जसं डॉक्टर म्हणाले की सर्वांना एक फुटपट्टी नाही लावता येत आणि राजकीय व्यक्ती म्हटली की गेल्या काही वर्षांपासून त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो चोवीस तास त्या सगळ्या रहाट गाडग्यात असल्यामुळे थोडा निगेटिव्ह आहे. पण आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की इतका छोटासा विचार म्हणजे आपण आपल्या हक्क आपण जर ते पे करू शकतो, आपली जर कुवत आहे तर ते गरजू व्यक्तीला जास्तीत जास्त त्याचा लाभ मिळावा. आणि या एका विचारानं shrikant bhartiy यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला आणि हा जी आर जो आहे हा जी आर काल सरकारनं काढलेला जी आर आपल्या हातामध्ये आहे. आता ज्यांना ज्यांना अशा अनुदानाची गरज नाहीये, अवकाळी पाऊस पडतो, दुष्काळ पडतो, कधी कधी अतिवृष्टी होते, कधी गारपीट होते, या सगळ्यामुळं अनेकदा शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केली जाते, त्यामुळं सरकारी तिजोरीवर सुद्धा मोठा भार पडतो आणि तो भार सोसणं सुद्धा सरकारला काही वेळेला कठीण जातं. पण अशा वेळेला जर ज्यांना गरज नाहीये त्यांनी अशी सबसिडी नाकारली, त्यांनी जर असं अनुदान नाकारलं तर शेतकऱ्याला दोन पैसे जास्त देताना सरकारला सुद्धा मला असं वाटतं त्यांना सोपं जाईल, त्यांनाही कारभार करताना सोपं जाईल, तिजोरीमधला पैसा सुद्धा वाचेल, जो अनावश्यक पैसा अनावश्यक रीतीने लोकांकडे जाणार आहे तोही वाचेल. आणि हे अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. खरं तर काही इंटरव्ह्यूज हे आनंद देणारे असतात, त्यातला हा एक आनंद देणारा इंटरव्ह्यू आहे. आपण बघितलेलं आहे की म्हणजे ज्याचा उल्लेख shrikant bhartiy यांनी सुद्धा केला की कशा पद्धतीनं भारतामध्ये अनेक लोकांनी सबसिडी गॅस सिलेंडरवरची सुद्धा सोडली होती, तशा पद्धतीनं आपण अपेक्षा करूया की आत्ता shrikant bhartiy यांनी पहिलं पाऊल टाकलंय. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि काय विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आमदार यांच्या पुरता पण बोलून चालणार नाहीये, तर समाजातल्या अनेकांकडे ही कुवत आहे की हे अनुदान नाकारण्याची. आपल्याकडे तेवढा पैसा, तेवढे रिसोर्सेस उपलब्ध आहेत. आता समाजातल्या इतर लोकांनी सुद्धा अजून दोन दोन पावलं पुढे येऊन हे अनुदान नाकारण्याची दानत दाखवली पाहिजे आणि ती दाखवली तरच या जी आरचा खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की तो कारणी लागेल असं म्हणता येईल. डॉक्टर, आपले खूप खूप आभार की तुम्ही हे खूप उत्तम काम केलेलं आहे. सत्तर वर्षात पहिल्यांदाच असा जी आर आहे की सरकारला पैसे परत देण्याचा जी आर आहे, सरकारकडून पैसे घेण्याचा जी आर आतापर्यंत निघत होता, पहिला जी आर आहे जो सरकारला पैसे परत देतोय.
आणि याच्यातलं मी आता एक नवे, मी तर हे जसं पत्र दिलं होतं अमरावतीला, तर ते तर काही आलं नाही वरती परत. तर मी आता काल हा जी आर निघालेला आहे. मी उद्या सकाळी माननीय मुख्य सचिव महोदयांची वेळ मागितली आहे आणि मी तो ते जे पत्र मागे दिलं होतं, जे मटेरियलाइज झालं नव्हतं, ते पत्र मी उद्या मुख्य सचिवांना देणार आहे की मी आमदार जोपर्यंत आहे तोपर्यंत मला असं कुठल्याच नुकसान भरपाईचं अनुदान नको, असं मी पहिलं पत्र उद्या देणार आहे. आणि मग मग अपील करणार आहे की ज्यांना शक्य आहे त्यांनी हे केलं पाहिजे म्हणून.
निश्चितपणे. तर ही काही उदाहरणं समाजामध्ये अशा पद्धतीनं समोर येतात आणि मग त्यात म्हणजे मैं चलता गया और कारवा बनता गया. तर मला असं वाटतं की श्रीकांतजी समोर चाललेले आहेत, बाकीच्यांनी जमावानी त्यांच्यासोबत चालवणे चालण्याची गरज आहे आणि हे झालं तर निश्चितपणे महाराष्ट्र एक उत्तम उदाहरण म्हणून देशभरातलं समोर येईल. कॅमेरामॅन राजूसह अभिजित, Mumbai Tak.